खूप दिवसापासून केसांची लांबी वाढत नाही, केस आहेत तेवढेच आहेत, पातळ झाले आहेत, विरळ झाले आहे, अगदी झाडूसारखे झाले आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ही जी रेमेडी आहे ती सायंटिफिकली प्रूव्हन आहे आणि ट्राईड आणि टेस्टेड आहे. मी स्वतः माझ्या केसांसाठी या रेमेडीचा वापर करते. माझे केस पूर्वी खूप पातळ होते आणि याचा वापर केल्यामुळे आता ते दाट झाले आहेत, लांब झाले आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा मेथीदाणे. फक्त मेथीदाण्यांचा वापर करून आपण आपले केस लांब सडक, मजबूत, घनदाट करू शकतो. हे मेथीदाणे आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे आहे. साधारणतः 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. आपण या मेथीदाण्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि लक्षात ठेवा, इथे बोरवेलच्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. खारं पाणी इथे आपल्याला नको आहे. आता हे मेथीदाणे पुरेशा प्रमाणामध्ये या पाण्यामध्ये बुडतील या अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता इथे मी जेवढं पाणी घातलं आहे तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे मेथीदाणे नंतर उकळवून घ्यायचे आहेत. आता सध्या तरी आपल्याला हे मेथीदाणे 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या केसांसाठी जे मेथीदाण्याचे फायदेशीर गुणधर्म आहेत ते या पाण्यामध्ये उतरतील आणि मग आपल्या केसांना या रेमेडीचा हवा तो फायदा होईल. 10 मिनिटे हे मेथीदाणे झाकून ठेवल्यानंतर 10 मिनिटांनी आपण हे सिरम तयार करायला घेणार आहोत. मेथीदाण्याचं सिरम तयार करण्यासाठी आपल्याला हे मेथीदाणे आणि हे एवढ्याच प्रमाणात जे आपण पाणी घेतलेलं आहे ते एका पातेल्यामध्ये उकळत ठेवायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण उकळू द्यायचं आहे, तरच आपल्याला या रेमेडीचा फायदा होईल. म्हणजेच मेथीदाण्याचे जे उपयुक्त गुणधर्म आहेत, त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या या सिरममध्ये उतरतील आणि हे सिरम आपल्या केसांना घनदाट बनवेल. तसेच आपले झाडूसारखे झालेले केस मस्त लांब सडक होतील, काळेभोर होतील आणि ज्या व्यक्तींना केसांमध्ये कोंड्याची समस्या असते तर तीही दूर होईल, कारण मेथीदाण्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि कोंडा बुरशीजन्य असतो, त्यामुळे कोंड्यासाठी मेथीदाण्याचं पाणी खूपच फायदेशीर आहे. आता आपलं जे सिरम आहे ते तयार झालेलं आहे. ज्यावेळेस या मिश्रणाचा रंग डार्क पिवळा होतो त्यावेळेस समजायचं की आपलं हेअर सिरम रेडी आहे. आता हे हेअर सिरममध्ये आपल्याला आणखीन एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे ॲलोवेरा जेल. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोरफडच्या गराचाही वापर करू शकता. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये ॲलोवेरा जेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे हेअर सिरम आहे ते तयार झालेलं आहे आणि हे हेअर सिरम एका स्प्रेच्या बॉटलमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे, पण त्याआधी आपल्याला हे 15 ते 20 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. आता हे हेअर सिरम केसांना लावायचं कधी? ज्या दिवशी तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे त्या दिवशी अर्धा तास आधी केसांचे मस्त मधोमध 2 भाग करा आणि पूर्ण केसांवर हे स्प्रे करा आणि अर्धा तास केसांना तसंच राहू द्या आणि मग तुम्ही हेअर वॉश करू शकता. खूप सोपा उपाय आहे हा, नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.